तुमचा पहिला प्रश्न आहे, जगातील पहिली कार शर्यत कोठे झाली? तुमचे ऑप्शन आहे ए चीन, बी भारत, सी जपान, डी अमेरिका. तुमचे योग्य उत्तर आहे सी जपान. पुढचा प्रश्न आहे, कारले खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए पित्त, बी कॅन्सर, सी मधुमेह, डी हृदयरोग. तुमचे योग्य उत्तर आहे सी मधुमेह. पुढचा प्रश्न आहे, सफेद सफरचंद कोठे बघायला मिळतात? तुमचे ऑप्शन आहे ए रूस, बी भारत, सी जपान, डी अमेरिका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे सी जपान. पुढचा प्रश्न आहे, भारताचे विद्यमान राष्ट्रपती कोण आहेत? तुमचे ऑप्शन आहे ए अन्नपूर्णा देवी, बी प्रतिभा पाटील, सी रावणजीत कौर, डी द्रौपदी मुर्मू. तुमचे योग्य उत्तर आहे डी द्रौपदी मुर्मू. पुढचा प्रश्न आहे, सफरचंदात कोणते जीवनसत्व आढळते? तुमचे ऑप्शन आहे A vitamin C, B vitamin A, C vitamin K, D vitamin B. तुमचे योग्य उत्तर आहे डी व्हिटॅमिन बी. पुढचा प्रश्न आहे, कोणता आजार असलेल्या लोकांनी पापड खाऊ नये? तुमचे ऑप्शन आहे ए पोटदुखी, बी मूळव्याध, सी कॅन्सर, डी ॲसिडिटी. तुमचे योग्य उत्तर आहे डी ॲसिडिटी. हा प्रश्न तुमच्यासाठी, याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. तुमचा प्रश्न आहे, भारताच्या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती कोण आहेत? तुमचे ऑप्शन आहे ए मीरा कुमार, बी द्रौपदी मुर्मू, सी शीला दीक्षित, डी प्रतिभा पाटील. याचे उत्तर तुम्ही कमेंट करा.
पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला डोळा गेल्यावर नवीन डोळा मिळतो? तुमचे ऑप्शन आहे ए घोडा, बी मुंगी, सी साप, डी गोगलगाय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे डी गोगलगाय. पुढचा प्रश्न आहे, भारताची राष्ट्रीय भाजी कोणती? तुमचे ऑप्शन आहे ए भेंडी, बी गोबी, सी बटाटा, डी मिरची. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमचे योग्य उत्तर आहे सी बटाटा. पुढचा प्रश्न आहे, कोणता पक्षी रात्रभर उडत असतो? तुमचे ऑप्शन आहे ए मोर, बी घुबड, सी चकोर, डी शहामृग. तुमचे योग्य उत्तर आहे सी चकोर. पुढचा प्रश्न आहे, केळी हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय फळ आहे? तुमचे ऑप्शन आहे ए श्रीलंका, बी नेपाळ, सी फिलिपिन्स, डी बांगलादेश. तुमचे योग्य उत्तर आहे सी फिलिपिन्स. पुढचा प्रश्न आहे, श्रीलंकेचे जुने नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे ए सयाम, बी लंका, सी सिलोन, डी लंकापुरी. तुमचे योग्य उत्तर आहे डी लंकापुरी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, शरीरासाठी सर्वाधिक पौष्टिक पालेभाजी कोणती आहे? तुमचे ऑप्शन आहे ए भेंडी, बी मेथी, सी पालक, डी शेपू.
तुमचे योग्य उत्तर आहे सी पालक. पुढचा प्रश्न आहे, कोणते तेल हृदयविकार असलेल्या व्यक्तीस उपयुक्त ठरते? तुमचे ऑप्शन आहे ए शेंगदाणे, बी बदाम, सी करडई, डी सोयाबीन. तुमचे योग्य उत्तर आहे सी करडई. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा धर्म कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहे ए हिंदू, बी मुस्लिम, सी ख्रिश्चन, डी बौद्ध. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमचे योग्य उत्तर आहे सी ख्रिश्चन. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणते शहर पानासाठी प्रसिद्ध आहे? तुमचे ऑप्शन आहे ए पुणे, बी आग्रा, सी बनारस, डी कर्नाटक. तुमचे योग्य उत्तर आहे सी बनारस. पुढचा प्रश्न आहे, संत्री खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए फिट, बी कॅन्सर, सी लठ्ठपणा, डी डायबेटीज. तुमचे योग्य उत्तर आहे सी लठ्ठपणा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, मच्छीसोबत काय खाल्ल्याने अंगावर पांढरे डाग येतात? तुमचे ऑप्शन आहे ए मध, बी दूध, सी कांदा, डी सोयाबीन. तुमचे योग्य उत्तर आहे बी दूध. पुढचा प्रश्न आहे, काय खाल्ल्याने छातीत जमा झालेला कफ लगेच निघून जातो? तुमचे ऑप्शन आहे ए गूळ, बी ओवा, सी मेथी, डी मध.
तुमचे योग्य उत्तर आहे ए गूळ. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवाच्या जिभेला दात असतात? तुमचे ऑप्शन आहे ए उंट, बी हंस, सी हत्ती, डी जिराफ. तुमचे योग्य उत्तर आहे बी हंस. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.